प्रेस कॉन्फरन्स ही लातूर जिल्हा परिषद पंचायत समिती एक एक पूर्ण सार्वत्रिक निवडणुका वीस सव्वीसच्या अनुषंगाने आहे.
नाही, याच्या पुढे कसं होणार?
तरी पण आपण जो प्रश्न विचारला आहे, तर आपण लोकसभेला आपण सोबतच होतो, विधानसभेलाही आपण सोबतच होतो, नगरपालिकेलाही आपण सोबतच होतो, फक्त महानगरपालिकेला निवडणूक निर्णय अधिकारी हे होते. तर अशा प्रकारच्या जिथे पण घटना येतात त्यावेळेस प्रशासनाच्या वतीने कडक पावलं उचलण्याची जबाबदारी आहे. आपण बघितलं असेल, विधानसभा असतील, लोकसभा असतील, लातूरमध्ये अत्यंत कडक पावलं आपण उचलली आहेत आणि त्याच प्रमाणावर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आपण विचारलेल्या प्रश्नाद्वारे मी सांगू इच्छिते की अशा प्रकारचे जर कुठे असेल तर यावर कडक कार्यवाही केली जाईल, अजिबात त्याची गय केली जाणार नाही.
यासाठी तक्रारच यावं लागेल की सुमोटो तुम्ही करणार?
सुमोटो आमची पथकं जी आहेत ती कार्यरत राहतील आणि म्हणजे जे पथकं आहेत ते पण बघणार आणि जे आचारसंहितेचे पक्षप्रमुख आहेत त्यांच्या एक बॅलन्सिंग करून, कारण तुम्हाला माहिती आहे की गेल्या कित्येक दिवसापासून निवडणूक प्रक्रिया चालू आहे, त्यामुळे या सगळ्या याच्यामधला मध्य साधून आम्ही जी पण आमच्याकडे येईल आणि जी नजरेस येईल त्याबाबत कार्यवाही करण्याची सूचना आचारसंहिता पक्षप्रमुख प्लस लोकांना दिली.
आजच्या महानगरपालिकेच्या मतदानामध्ये दोन लोकांची नावं यादीतून वगळलेली आहेत, तर तसं जिल्हा परिषद पंचायत समितीला.
जिल्हा परिषद आणि याच्यामध्ये जे पण आपले पोलिंग स्टेशन किती वाढले आपले, आता जे पोलिंग स्टेशन वाढले त्याच्याबद्दल मी हा एकशे त्र्याण्णव पोलिंग स्टेशन वाढले आहेत. या एकशे त्र्याण्णव पोलिंग स्टेशनचा प्लॅन आम्ही तयार केलेला होता. याबाबत मी तीन बैठका याच्या आधीच घेतलेल्या आहेत. संबंधित जे मतदार आहेत त्यांना त्या ठिकाणची माहिती व्हावी, जुन्या मतदारांना त्या ठिकाणी, कारण आता सेक्टर वाढलेले आहेत. लोकसभा विधानसभामध्ये मतदान करताना लोक जातात, पण जसं जसं खाली इलेक्शन जातं तसं तसं मतदान केंद्र हे वाढत जातात आणि लोकांना वाटतं की त्यावेळेस जे आहेत तेच, पण आपल्याला पोलिंग स्टेशन वाढलेले असतात, ही नेमकी बाब लक्षात येत नाही. तर आम्ही मतदारांना सुद्धा आणि लोकांना सुद्धा याद्वारे अपील करतो, आवाहन करतो की आपलं नेमकं पोलिंग स्टेशन कुठलं आहे हे थोडीशी अधिक माहिती घ्यावी. तसं पण क्यू आर कोडद्वारे आम्ही त्या ठिकाणी ही माहिती देण्यात येईल आणि अधिकतम जे नव्याने पोलिंग स्टेशन झालेले आहेत त्याची यादी सूची सुद्धा प्रसिद्ध केलेली आहे, ती नव्याने पुन्हा आम्ही आता प्रसिद्ध करून लोकांपर्यंत पोहोचून हा प्रश्न कमीत कमी येईल आणि लोकांपर्यंत जाईल याची दक्षता घ्या.
काल रात्री मॅडम नऊ दहा वाजता हॉस्पिटलमध्ये पूर्ण पोलिसांचं छावणीचं स्वरूप आलं. ते आचारसंहितेचा भंग नाही का? किंवा पेशंट येतात बरेच जण, त्यांना तिथं जाता येईना गेलं, एवढं पूर्ण पोलीस प्रशासन त्या ठिकाणी मौजूद राहिलं. रात्री धिंगाणा झाला, तो आचारसंहितेचा भंग नाही का?
नाही, आता त्या हे बघा, प्रत्येक घटना आणि प्रत्येक गोष्ट जी आहे त्याच्याप्रमाणे कार्यवाही करत आहेत.
कडक पोलीस.
मी पुन्हा पुन्हा सांगते की ही आपली जी प्रेस कॉन्फरन्स निश्चित तुम्ही केलेली बाब ही महत्वाची आहे, गांभीर्यपूर्वक आहे.
आणि आम्ही त्याच्याबाबत आता पुन्हा असं होणार नाही किंवा त्याच्यामध्ये आलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्या पुन्हा निदर्शनास घेऊन अजून चांगली कार्यवाही कशी करता येईल या बाबतीत बघू. मी एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की दुबार मतदार जे चौदा हजार आठशे पासष्ट आहेत, म्हणजे तुम्हाला आम्ही स्वतःहून सांगत आहोत, ते आयडेंटिफाय केलेत आम्ही. घरोघरी आमचे लोक जाऊन ते मार्क करणार, त्यांना ऑप्शन विचारणार की ते कुठल्या ठिकाणी वोटिंग करणार आहेत आणि त्यांनी जिथं मार्क केलेलं आहे त्याच ठिकाणी त्यांना वोटिंग करता येईल. आणि ती यादी जी आहे ती आमची आम्ही चिन्हांकित यादी म्हणून प्रिसाइडिंग ऑफिसरकडे देणार, त्याच्यावर मार्किंग राहील, जेणेकरून दुबार मतदार या ठिकाणी आम्ही कडकरित्या मॉनिटर करणार.
सतराशे त्रेपन्न मतदान केंद्रावर सांगतो.
हे तुम्हाला म्हणजे मुद्दामून आम्ही आमच्या मार्फत सांगितलंय.
नाही, प्रचाराच्या दरम्यान ना प्रचाराच्या दरम्यान साहित्य किती असावं, कसं असावं, झेंडे किती असायला पाहिजेत, वाहनाचा ताफा कसा असायला पाहिजे. आज प्रचार सभा बघितल्या ना, राजमहल रंगवल्यासारखं असतंय, पण खुर्च्या, त्याचं भाडं का उगे मागे चालत आलं त्या पद्धतीनं चालू द्यायचं असतंय.
आणि यालाच लागून शहरामध्ये रस्ते देखील नाहीत मॅडम आज जायला. शहरामध्ये आज जेवढे पेंडॉल लावलेत, अनेक गल्लीमध्ये गाड्या जायला देखील रस्ते नाही. हे याच्याकडे कुणाचा वॉच आहे? म्हणजे नागरिकांची हेळसांड होते ना त्याच्यामध्ये.
लोकशाहीची संपूर्ण प्रक्रिया ही प्रशासन आणि नागरिक आणि आपल्या सगळ्यांची आहे. प्रत्येक मतदान हे आपलं महत्वाचं आहे. आपल्या सकट मी दिलगिरी व्यक्त करते तसं होत असेल तर, परंतु प्रत्येक व्यक्तीला ती जबाबदारी असल्यामुळे कधी कधी आम्हाला आणि आपल्याला या त्रासातून जावं लागतं. परंतु मतदान केल्यानंतर विकासाच्या दृष्टीने करण्यासाठी बॉडी आपण करत आहोत, त्यामुळे थोडा त्रास झाला असेल पण तो आपण सहन करूया आणि याच्या पुढे होणार नाही याच्या बाबतीत दक्षता घेऊया.
एस पी साहेबांना एक माझा प्रश्न आहे. खंदाडे साहेब दयानंद कॉलेजच्या गेटवर एका मतदान करायला आलेल्या मतदाराला धक्काबुक्की करून त्याला हाकलून लावलं.
खंदाडे साहेब कोण?
Khandade P I M I D C police station. कारण नसताना. आणि दुसरं
हो,
आणि दुसरी घटना, शंभर मीटरच्या बाहेर एका मुस्लिमाचं दुकान होतं, त्याच्या अंगावर जाऊन त्याला ते दुकान बंद करायला लावलं सर. तरी तुम्ही त्यांना
खात्री करण्यात येईल, लगेच खात्री करू ना
मॅडम अ, मॅडम आपण जिल्हा परिषद निवडणुकीकडे वळूया.
मॅडम, दुसरा एक प्रश्न थोडासा सर.
व या जिल्हा परिषदेच्या एक जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही ते मला माहिती पाहिजे आहे की हे जे अ, जिल्हा परिषदेचं जे आरक्षण आहे सर्कल वाईज, तर तालुक्यामध्ये किती आरक्षण आहे? आता आमच्या आयक्यूची माहिती आहे की उदगीरमधले जिल्हा परिषदेचे जे सर्कल आहेत ते सगळेचे सगळे आरक्षित आहेत.
काढून.
कारण तालुका वाईज आम्हाला जर दिलं तर ते सोपं जाईल.
ठीक आहे, देते. एक एक माहिती पूर्ण तालुका न्याय आरक्षिताची काढून ग्रुपवर पण टाका आणि तुम्ही टाका.
आणि आणि एखाद्या तालुक्यामध्ये जर सगळेच आरक्षित होत असेल
आणि ऑलरेडी शेअर पण केलेली आपण
लगेच शेअर करू पुन्हा.
मॅडम, हे तालुकानिहाय
म्हणजे त्या तालुक्यात सगळंच्या सगळंच आरक्षित आहे.
नाही, काय झालं ते गटगणाचं झाल्यावरच आपण शेअर केलं, पुन्हा करून टाकतो.
तालुकानिहाय मतदारसंख्या मतदारसंख्या किती वाढली ह्याच्यामध्ये नाही.
नाही, ती टोटल दिली आम्ही, पण ठीक आहे, तालुकानी आहे पण काढून देते.
मॅडम, एक महत्त्वाचा प्रश्न, निवडणुकीशी रिलेटेड नाही पण थोडासा महत्त्वाचा. नवोदय विद्यालयामध्ये जो प्रकार घडला, विद्यार्थिनीचा मृत्यू झाला, त्या बाबतीमध्ये तुम्ही तिथं बॉडीवर आहे, पण आपल्याकडून तिथं काय असं,
सा बरं झालं विचारलं, सांग सांगते. साडेतीनशे कमिटीची मी अध्यक्ष आहे जिल्हाधिकारी म्हणून, आणि समाज कल्याण अधिकाऱ्यांचे सगळ्या हॉस्टेल्सची पण मी अध्यक्ष आहे. जिल्हाधिकारी हे पद सर्व जिल्ह्यामधल्या सगळ्या विभागांचे संयुक्त अध्यक्ष किंवा सहअध्यक्ष म्हणून कार्यरत असतात. त्या त्या ठिकाणची जी ऍडमिनिस्ट्रेशन असते त्यांची त्या ठिकाणी जबाबदारी असते. पॉलिसी मेकिंग आणि सुपरव्हिजनचा पार्ट जिल्हाधिकाऱ्यांकडे असतो. ची नोंद घेतली आणि त्यामध्ये म्हणजे साधारणतः पीएम पासून पीएम करण्यासाठी त्या लोकांना सांगणे, महत्व त्याचं महत्व समजून सांगणे, डीनशी बोलून त्या ठिकाणी विश्वासार्हता त्यांना जे डॉक्टर्स पाहिजे होते त्या ठिकाणी पोस्टमार्टमसाठी जे पाहिजे होते ते सांगणे, त्यानंतर याचा तपासाची गती करणे यासाठी मॉनिटरिंग करणे, त्याच्यानंतर एस I T साठी सुद्धा वरून त्या ठिकाणी ऑर्डर आलेली आहे ती सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कुटुंबियांशी चर्चा करणे, कुटुंबियाच्या वडिलांशी, मेवण्यांशी, त्यांच्या सगळ्या नातेवाईकांशी मी स्वतः चर्चा केली. त्यानंतर जवाहर नवोदय मधल्या वरिष्ठ जे पातळीवर पुणे आणि मुंबई आहे त्या लोकांशी मी चर्चा करून इकडे बोलून मीटिंग घेतली. त्यानंतर त्या लोकांना सांगून जे खूप वर्ष झालेले आहेत अशा तात्काळ दोन लोकांच्या त्याच दिवशी बदल्या केलेल्या आहेत. उर्वरित जेवढे जास्त वर्ष झालेले आहेत त्या लोकांच्या बदल्या करण्याची शिफारस आणि त्या ऍडमिनिस्ट्रेशनला करण्यात आलेली आहे. त्या नवोदय विद्यालयामध्ये आम्ही पोलीस, महसूल, समाज कल्याण अशी एक पूर्ण सार्वत्रिक म्हणजे मोठी मीटिंग घेऊन पालकांशी त्यातला जेवढे तीनशे त्र्याहत्तर का चारशे त्या दिवशी आले होते पालक, त्या सगळ्या पालकांशी आम्ही स्वतः संवाद साधलेला आहे. त्यांच्यात पुन्हा विश्वासार्हता व्हावी आणि मुलांची सुरक्षितता व्हावी यासाठी सुद्धा त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. व्हॉट्सअप ग्रुप त्यांचे तयार केलेले आहेत. त्या ठिकाणी मागच्या वेळेसच जवळजवळ छप्पन्न सीसीटीव्ही मी स्वतः डीपीडीसी मधनं मंजूर करून त्या कॉलेजला दिलेले आहेत. मुलं थंड पाण्यात आंघोळ करताना निदर्शनास आल्यामुळे सोलार त्या ठिकाणी इन्स्टॉल केलेला आहे. त्यावेळेस काउन्सिलर्स त्यांना आवडत नाहीत आणि ते काउन्सिलिंगवाले चांगले नाहीत हे त्यांनी सांगितल्यावर दोन्ही काउन्सिलिंगचे पद रद्द करून नवीन काउन्सिलर त्या ठिकाणी नेमलेले आहेत. अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही किंवा त्या ठिकाणी अजून काही घटना आहेत का याचा बारकाईने तपास करून मूळ रूट्सवर जाण्याच्या सूचना या एस पी साहेबांनी ऑलरेडी यंत्रणेला दिलेल्या आहेत. झाला जाणारी घटना ही अत्यंत व्यथित करणारी घटना सर्वांनाच होती, याची पुनरावृत्ती नक्कीच होऊ नये यासाठी प्रशासनाने सगळी कडक पावलं उचललेली आहेत. आणि चार लाखाची मदत समाज कल्याण मार्फत जी आहे ती सुद्धा त्यांना दिलेली आहे. पहिले पंचवीस टक्केचा चेक त्यांच्या अकाउंटमध्ये पडलेला आहे.
मॅडम, ते आत्महत्या आहे का खून आहे हे अजून
येस.
गटवाईज आरक्षण दिलेलं आहे.
निष्पन्न झालेलं नाही.
गटवाईज आरक्षण हा ते तेच आम्ही सर्क्युलेट करतो.
गटा गटांचं आणि महिला आणि पुरुष
मॅडम, पाडू मशीन
मतदारांचे वाईज का ते दाखवा ना त्यांना.
आरक्षणाची.
मॅडम
त्या पीपीटी काढ.
नाही, कॉपी करून द्या नंतर
एक मिनिट, या गट गणाचं विचारतात याचं
मॅडम पाडू मशीन आपल्या जिल्ह्याभरात
आधी सूचना टाका,
डी I कडे द्या, ते
मॅडम
म्हणजे मग त्या
देतील.
जिल्ह्यात काय पाडू मशीनच्या संदर्भामध्ये सध्या चर्चा चालू आहे, आपल्या जिल्ह्यात काय आल्यात नाही?
ठिकाणी करतो. नाही, मला असं वाटतं आपण ही सगळ्यांना विनंती आहे आपली.
निवडणुकी संदर्भातच आहे ना
नाही नाही, जिल्हा परिषद पंचायत समिती तुम्ही या पुन्हा चहा प्यायला. नाश्ता आलेला आहे, आपण सर्वजण त्याचा आनंद घ्यावा. आणि लवकरच तुम्हाला कुठेही काही प्रश्न विचारले, काही अडचणी आली, एक खिडकी योजना आमची कार्यान्वित आहे. मॅडम आहेत, मॅडम तुमचा मोबाईल नंबरही द्या. सायली मॅडम म्हणू आपण त्यांना, कारण दोन ठाकूर एका जिल्ह्यात नाही राहू शकत. तर मी वर्षा ठाकूर आहे, तर त्यांना सायली मॅडम म्हणू. आणि गणेश पण आहेत त्या ठिकाणी, ते पण कार्यरत राहतात.
बरं मॅडम, एक महत्वाचा प्रश्न एकच आहे माझा की असं की आता प्रचार यंत्रणेचा जो का कालावधी असतो त्यानंतर देखील उमेदवाराला प्रचार करण्याची मुभा, काही पाच पाच लोक करण्याची मुभा असं जिल्हा आता जिल्हा परिषदेमध्ये देणार असं काय निवडणूक आयोगाने निर्णय घेतला? ते पाठीमागील दोन हजार बाराचं परिपत्रक काय ते दाखवलं त्यांनी,
हा, तो सर्क्युलर आलंय ना, सांग.
ते कसं आहे त्याची काय माहिती नेमकी? नागरिक पण संभ्रम अवस्थेमध्ये प्रचाराचा कालावधी जो असतो अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर च्या अगोदर संपत, नंतर देखील उमेदवाराला त्या जनतेपर्यंत जाईल अशी मुभा आहे.
दहा वाजता संपणार. गाईडलाईन्स आलेल्या आहेत ना की त्या मुभा आहे की त्याच्यामध्ये कशा पद्धतीने जावं, एसओपी आहे, ते वाचून दाखवा त्याच्यामध्ये आहे. देते मी डिस्ट्रिक्ट सापेक्ष नाही आयोगाचे सुद्धा पण देते मी.
मॅडम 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 फक्त एक अं, ते नवोदय विद्यालयातलं आत्महत्या आहे की की खून आहे याबद्दल अजून संभ्रम आहे.
द्या ना का ती चौकशी चालू आहे ना, ते मी कसं सांगू शकेल, मी ऑथॉरिटी नाही ना त्याच्यात. पण जी आहे ते तुम्हाला सांगते, त्याच्यामध्ये कडक कार्यवाही होईल. आपण त्या रूटनी एस पी साहेबांनी ऑलरेडी सूचना म्हणजे दिलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने कडक असा व्यवस्थित तपास चालू.
मॅडम, त्या बाबतीमध्ये प्राथमिक सर प्राथमिक दर्शनी जी काही त्या मुलीची बॉडी दिसते बेडवर अशी बसलेली झोपलेली, त्याच्यावर म्हणजे असं संशय येतो म्हणून तुम्हाला तो प्रश्न.
सर
नाही, त्यासाठी पीएम केला ना, आणि पीएम मध्ये आता तुम्हाला माहिती आहे की C C T V clear cut scientific reports येतात, त्याद्वारेच पोलिसांचा तपास आहे. चालू आहे चौकशी, आली की आपण लगेच लाईव्ह.
तुमच्या शाळेमध्ये याच्या म्हणजे ही पहिली घटना नाही, अशा भरपूर घटना घडल्या, म्हणजे साधारणतः तीन घटना आपल्या समोर आलेल्या आहेत, तीन.
नाही, ज्या पोक्सोचं झालं होतं त्याच्यावरही गुन्हा झाला, तो माणूस अरेस्ट आहे, त्याच्यानंतर त्यांच्या बदल्या केल्या, तिथे सीसीटीव्ही लावली. घटना झाली की आपण घेतो. आता या घटना होऊ नये म्हणून सुद्धा आपण त्याची एसओपी.
तिथं मॅडम अडचण काय बाहेरून.
नंबर मला नाही हो का? गेला गेला
बाराच्या मी तुम्हाला नंतर बोलते, हा विषय नाहीये. बाराच्या बारा घटनांवर सांगते आणि याच्या पुढे होणार नाही, याची एसओपी पण काय ते सांगते. चलो, अरे समुद्रे साहेब दिसलेच नाही, कुठून आले?